आरोप करायचा आणि सुनावणीच्या वेळेस गैरहजर राहायचं मनपा प्रशासनाने, हे निषेधार्थ बाब आहे म्हणून आम्ही सुरुवातीला त्याच्या संदर्भातला आक्रोश केला. त्याचप्रमाणे आमची भूमिका होती की कुंभमेळा मंत्र्यांनी जे इथं विधान केलेलं होतं की आम्ही तोडणारच, पर्यायाने जागा सुचवावी, तर आजच्या सुनावणीतून आम्ही त्यांना जागा पण दिलेल्या आहेत आणि आम्ही नाशिकमध्ये अनेक जागा त्यांना सुचवलेल्या आहेत, त्याचा विचार त्यांनी केला पाहिजे. नाशिकचं तुम्ही जळगाव करू नका, ही आमची नाशिककरांची आग्रही मागणी आहे. कारण नाशिकचं तापमान वाढतं आहे, जळगावची सारखी अवस्था नाशिककरांवरती वेळ येता कामा नये आणि म्हणून ती पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. जे कायदेशीर बाबी आहेत, त्यांना जे झाडं तोडायचे त्याची परमिशन घेण्यासाठी त्यांनी राज्य आणि केंद्राकडे सुद्धा परवानगी मागितली पाहिजे होती, ती प्रक्रिया राबवलेली नाही. जे झाडं तोडणार आहेत ती संख्येच्या बाबत सुद्धा ते गोंधळ स्वतः घालतायत आणि पर्यावरणवाद्यांच्या नावावरती ते खपवलं जातं आहे. आणि म्हणून ही सुनावणी ज्या पद्धतीने घेतलेली आहे, जे मुद्दे आलेले आहेत या मुद्द्यावरती खरोखर त्यांनी विचार जर केला, जे पर्याय सुचवलेले आहेत सर्वांनी आम्ही, त्याचा त्यांनी गांभीर्याने विचार करावा. नाशिकची तपोभूमी वन हा शब्द रद्द होऊ नये अशा प्रकारची आमची सगळ्यांची भावना आहे आणि त्यासाठी येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही सर्व मिळून पाठपुरावा करतो.
ओके.
अधिकाऱ्यांसोबत आपली काही त्या ठिकाणी बाचाबाची झाली, काय कारण झालं होतं आणि त्या ठिकाणी आता आपलं समाधान झालंय का?
आणि आता
सुनावणीची जी प्रक्रिया राबवली त्याच्यामध्ये अपेक्षित होतं ज्यांनी पुढाकार घेऊन पर्यटन पर्यावरणवादी सर्व विरोध करतायत आणि अफवा पसरवतायत अशा.